तमिळमधूनच कन्नड भाषा उदयास आली आहे असे वक्तव्य केलेले अभिनेते कमल हासन यांच्या विरोधात बेळगावात कित्तूर कर्नाटक सेनेच्या कार्यकर्त्यांनी जोरदार निषेध आंदोलन केले. कन्नड विरोधी कमल हासन अशा घोषणा देत कार्यकर्त्यांनी आपल्या रोषाची अभिव्यक्ती केली. कमल हासन याचा फोटो जमिनीवर ठेवून त्यावर तुडवत निषेध व्यक्त करण्यात आला. त्याच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणीही कार्यकर्त्यांनी केली.
ಎಲ್ಲಿಯವರೆಗೆ ಹೋರಾಟ? ಎಲ್ಲಿಯವರೆಗೆ ಹೋರಾಟ? ಯಾತಕ್ಕಾಗಿ ಹೋರಾಟ? ಏನೇ ಬರಲಿ, ಏನೇ ಬರಲಿ, ಬೇಕೇ ಬೇಕು, ಬೇಕೇ ಬೇಕು. ಅಯ್ಯಯ್ಯೋ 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 ಅಯ್ಯಯ್ಯೋ.
चन्नम्मा सर्कल येथून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत निषेध रॅली काढण्यात आली आणि कमल हासन यांच्या विरोधात कठोर कारवाईची मागणी करण्यात आली. Vinod Kolkar, K M M Marathi, Belgaum.